स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात धुळेनगर परिसरात आज ब्रह्मांड नायक श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भजन कीर्तन पारायणाचे कार्यक्रम गेल्या चार दिवसांपासून घेण्यात येत होते. तसंच पालखी सोहळाही पार पडला. सुमारे दहा हजार भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. इचलकरंजी शहरात कबनूर इथं धुळेनगर परिसरात गेल्या वीस वर्षांपूर्वी श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. तेव्हापासून या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची ओढ वाढली आहे. आज श्री संत गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन सोहळा पार पडला. गेल्या चार दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ध्वजारोहण सोहळा प्रमुख पाहुणे विष्णू सखाराम पाटील, सुभाष केसरी यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच पारायण सोहळा आणि श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचं सामुदायिक पारायणही घेण्यात आलं. पहाटे रुद्राभिषेक पार पडला. महापूजा, भजन, आरती, धूप, पुष्पवृष्टी करण्यात आली. मंदिराला आकर्षक फुलांची आरास आणि विद्युत रोषणाई करून मंदिर सजवण्यात आलं होतं. तसंच आज गजानन महाराज यांचा प्रकट दिन यानिमित्त हजारो भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात मोठी गर्दी केली होती. सुमारे दहा हजार लोकांना महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ भक्तांनी घेतला. यात झुणका भाकरी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. हजारो भक्तांनी सढळ हातानं मदतही केली आहे. तसंच मंदिराच्या बाजूला हॉल बांधण्यासाठी ज्या भक्तांना मदत करायची आहे त्यांनी मंदिरात मदत करण्याचं आवाहन मंदिर समितीनं केलं आहे. उद्या शहरातल्या विविध भागातून पालखी सोहळा पार पडेल. तसंच श्री संत गजानन महाराज सांस्कृतिक सेवा संस्था कबनूर यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिरही ठेवण्यात आले. याचाही लाभ भक्तांनी घ्यावा. गजानन महाराज की जयच्या घोषामध्ये अवघी इचलकरंजी दुमदुमून गेली होती. गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, नरसिंह सरस्वती, श्री संत गजानन महाराज यांचे फोटो दर्शनासाठी लावण्यात आले होते. यालाही आकर्षक सजवण्यात आलं होतं. यावेळी श्री संत गजानन महाराज शेगाव सांस्कृतिक सेवा संस्था कबनूर, धुळेनगरमधील आणि इचलकरंजी शहर परिसरातले सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.